करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
जय शिवराय किसान संघटना, रयत संघटना कर्नाटक राज्य, जिद्द बांधकाम कामगार संघटना, बळीराजा पार्टी, विश्वकर्मा पांचाळ समाज संघटना या सर्व संघटनांच्या वतीने जय शिवरायचे अध्यक्ष शिवाजी माने यांचा लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मोठ्या संख्येने शेतकरी व नागरिक उपस्थित होते. यावेळी बोलताना राजू पवार यांनी देशातील जनता घराणेशाहीला व सध्याच्या राजकारणाला कंटाळली आहे. यासाठीच घराणेशाही नष्ट करण्यासाठी शेतकरी चळवळीतील शिवाजी माने यांचा अर्ज भरत असल्याचे सांगितले. रयत संघटना कर्नाटकचे कार्याध्यक्ष राजू पवार, बळीराजा पार्टीचे राज्याध्यक्ष बाळासाहेब रास्ते, जिद्द बांधकाम संघटनेचे राजेंद्र सुतार, जय शिवरायचे अध्यक्ष श्यामसुंदर जायगुडे, पुणे जिल्हाध्यक्ष दत्ता गोते, सदाशिव कुलकर्णी, जिल्हाध्यक्ष बाळकृष्ण पाटील, अविनाश पाटील, मौजे डिग्रजचे उदय पाटील, बंडा पाटील, गब्बर पाटील, शीतल कांबळे, महेश मोहिते, नानासो इंगळे आदींसह मोठ्या संख्येने मतदारसंघातील नागरिक उपस्थित होते.